अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणजे दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून डोनाल्ड ट्रम्प यांच्या नाकात वारं शिरलंय का डोक्यात हवा गेलीये माहीत नाही. एखाद्या माथेफिरूप्रमाणे निर्णय घेत आहेत, एवढे की त्यांच्यावर आता अमेरिकेतले अर्थतज्ञ सुद्धा टीका करायला लागले. अमेरिकी जनतेमध्ये रोष होता इथपर्यंत ठीक होतं, पण आता तज्ज्ञ मंडळींना देखील ट्रम्प यांचं वागणं हे मूर्खपणाचं वाटायला लागलंय. मागच्या काही दिवसांपासून अतार्किक असे निर्णय होत आहेत, विशेषतः भारताच्या बाबतीतले. आधी 25%, मग रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून 50%, त्यात पुन्हाही तेल खरेदी करायची नाही म्हणून दबाव वगैरे. हे म्हणजे अगदीच बालिशपणा झाला. जसं जसं ट्रम्प यांचं वय वाढत चाललंय ना, तसतसा त्यांच्यातला बालिशपणा हा सुद्धा कमालीचा वाढत चाललेला आहे. त्यांच्या याच वर्तनाविषयी चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे खुद्द अमेरिकेमधून. डोनाल्ड ट्रम्प यांचं भारताच्या बाबतीतलं धोरण, अमेरिकन अर्थतज्ञांनी ट्रम्प यांची काढलेली पिसं आणि स्वतःच्याच देशाला कसं अडचणीत आणतायत ट्रम्प, यावरती हा व्हिडिओ असणार आहे. पूर्ण पहा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा.